तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार, तारीख 25. तर आज सकाळी सकाळीच उठलो आणि हे आमचं इकडे बाथरूम आहे राहायच्या ठिकाणी. बाथरूमच्या रस्त्यामध्येच हे असं पूर्ण गवत झालेलं होतं. ते गवत मी उपटायलो सकाळपासून, असे कारण की चुकाड्याची भीती वाटते, त्यामुळं साफसफाई केलेलं चांगलं नाही का. ते बघा, हे माझं शेड आहे, मी इथं राहतो पाठीमागून. बाथरूमला यायला हा एकच रस्ता आहे इथून. तर पूर्ण गवत असं वाढलंय. काल परवाच मी एक व्हिडिओ टाकला, तिकडे स्लॅबच्या पाठीमागून लिंबाच्या झाडावर साप निघलेला, त्यामुळे मला भीती वाटत होती. माझे लेकरं पण लहान लहान असल्यामुळं जरा हे शेडचा असा साप येण्याची शक्यता असते, म्हणून मी जरा भेट होतो. आणि आमच्या शेडच्या पाठीमागूनच हे बघा झाड चुक्याचं, चुक्याची भाजी आपण खातो का, ती भाजी आहे. छान दोनदा तीनदा करून खाल्ली तरी पण आणखीन पानं येत राहिले. इकडून पण गर्दा आहे खूप. आंघोळीला पाणी ठेवलं होतं, आंघोळ करायची तर पहिले म्हणलं हे साफ करून घ्यावं नाही का, पुन्हा जास्त गर्दा झाला की पुन्हा आयचं मग उपटता उपटत नाही. हेच बघा ना झाड केवढं झाले. हे मी अगोदरच उपटायला ट्राय केलं होतं, पण उपटलंच नाही मला. चांगलं मोठं सांगेन एवढं असं बूट झाले त्याचं. लेकराला आंघोळी घातल्या, मी आंघोळ करणार होतो अगोदर, म्हणलं ते करावं नंतरच नाही का. हे आपल्या दारात असा रोड आहे सिमेंटचा. भीती नाही बरं का तेवढी, पण काय सांगावं हे का नाही, पत्राचं घर असल्यामुळं साप येऊ शकतात. ती आमची रूम आहे, बघू शकता. हे आमचे लेकर ते भावेश बसलाय खाली, पुष्करात झोपलाय. हे आमच्या मॅडम.
इकडं पाय. तिला व्हिडिओ काढायची लाज वाटते म्हणा. आणि इंस्टाग्रामवर तर हा जेवायला काय केले? जेवायला रात्रीचीच भाजी आहे. आज तर सोमवार आहे, तरी पण काय करणार. रात्री आम्ही काय तेवढं जेवण नव्हतं केलं, काल कर होती, श्रावण महिना संपला. भाजी आणली होती चिकनची, थोडीफार खाल्ली आणि आता बाकीची आहे. मित्रांनो, तुम्ही पण मला सपोर्ट करा जा राव. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.